छत्रपती शिवाजी महाराज, शंभू महाराज, राजाराम महाराज यांच्याबरोबर सर्व पेशवे, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, संताजी, धनाजी, कान्होजी आंग्रे, प्रतापराव गुजर, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते यांचे आपण इतिहासात कौतुक ऐकतो. पण अशीही काही अपरिचित नावे इतिहासात आहेत, त्यांनी त्यांच्या एवढीच तोलामोलाची कामगिरी केली. त्यातीलच काही पराक्रमी योद्ध्यांच्या पराक्रमाच्या, शौर्याच्या स्मरणार्थ हा व्हिडिओ. स्वतःच्या वडिलांना आणि भावाला शंभू महाराजांनी हत्तीच्या पायी देऊन मारले, तरीसुद्धा स्वतःला स्वराज्यासाठी वाहून घेतले. असे स्वामी भक्त खंडो बल्लाळ चिटणीस यांना मानाचा मुजरा. त्यांनी शंभू महाराजांना गोव्यामध्ये मापसाजवळ खाडी ओलांडताना बुडताना वाचवले. संगमेश्वरी युद्धावेळी जेव्हा संभाजी महाराजांना मुघलांनी पकडले, तेव्हा येसुबाईंना रायरीला सुखरूप पोहोचवण्याचे काम खंडो बल्लाळ यांनी केले. ज्यावेळी राजाराम महाराज जिंजीमध्ये अडकले होते, तेव्हा गणोजी शिर्केंना आपले वतन मदत म्हणून त्यांनी दिले आणि गणोजी शिर्केंना मदत करायला भाग पाडले. तेव्हा राजाराम महाराज जिंजीतून सुखरूप निघाले. स्वतःच्या वतनावर खंडो बल्लाळांनी तुळशीपत्र ठेवले होते. त्यावेळी त्यांची आर्थिक परिस्थिती प्रचंड खराब झाली होती, तरीही त्यांनी स्वराज्याप्रती, स्वामीप्रती आपली निष्ठा मात्र सोडली नाही. दुसरे योद्धे म्हणजे संताजी जाधव, म्हणजे धनाजी जाधवांचे पुत्र. धनाजी जाधव व संताजी घोरपडे हे जिवलग मित्र होते, परंतु नंतर त्यांच्यात शत्रुत्व आले. तरीही धनाजींनी आपल्या पहिल्या मुलाचे नाव संताजी ठेवले, तेही आपल्या प्रिय मित्राच्या नावावरून. पुढे संताजी घोरपडे यांनी सुद्धा धनाजींच्या पुत्राला संताजीला जवळ केले. संताजी जाधव हे देखील आपल्या वडिलांप्रमाणे शूर पराक्रमी होते. चंदनवंद्याच्या लढाईत ते वाघाप्रमाणे लढले, परंतु मुघलांनी त्यांना चारी बाजूनी घेरले, तरीही त्यांनी आपले हत्यार खाली ठेवले नव्हते. त्यांच्या अंगावर असंख्य जखमा झाल्या होत्या. त्यावेळी मावळ्यांनी कसेबसे त्यांना रणांगणातून परत आणले, पण अंगावर असंख्य घाव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. असे म्हणतात, सारी रात्र संताजी घोरपडे यांनी त्यांना आपल्या मांडीवर घेऊन काढली. तिसरे पराक्रमी योद्धा म्हणजे रामजी पांगेरा. कन्हेरगडच्या लढाईत आपल्या अवघ्या 700 मावळ्यांना घेऊन दिलेर खान सारख्या कसलेल्या योद्ध्याला त्याच्या 30,000 मुघल सैन्यासह त्यांनी पळवून लावले. अफजल खानाच्या युद्धात देखील त्यांनी आपला पराक्रम गाजवला होता, परंतु इतिहासात ते कोण, कुठले याच्याविषयी जास्त काही माहिती उपलब्ध नाही. चौथे म्हणजे रंगू नारायण. आपल्याला सर्वांनाच पावनखिंडीचा इतिहास माहिती आहे. त्यावेळी विशाळगडाचे किल्लेदार होते रंगू नारायण. त्यांनी सिद्धी महसूद, सुर्वे, जसवंतराव यांच्या फौजेचा पराभव केला आणि महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर सुखरूप पोचले. विशाळगड हा सर्व किल्ल्यामध्ये बुलंद किल्ला. अर्ध्या बाजूला अख्खा कोकण तर उरलेल्या अर्ध्या बाजूला घाट, म्हणजेच वेढा पडला तर फक्त अर्धाच किल्ला लढावायचा असा हा किल्ला. एखाद्या प्रामाणिक माणसाकडे द्यायचा असा महाराजांचा मानस होता. म्हणूनच रंगू नारायण पोद्दार यांना महाराजांनी किल्लेदार केले.
ज्यावेळी ते किल्लेदार होते तेव्हा अफजल खानाने देखील त्यांना आमिष दाखवले होते, परंतु ते त्याच्या आमिषाला कसलेच बळी पडले नाहीत. उलट महाराजांना सर्वच बाजूंनी त्यांनी मदत केली. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी त्यांना पालखीचा मान दिला. ते सदैव स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले. पुढे शंभू महाराज व राजाराम महाराजांच्या काळात त्यांची मुले देखील स्वराज्याशी एकनिष्ठ राहिली. शंभू महाराज त्यांचे खूप कौतुक करत असत. एकटा विशाळगड असा किल्ला होता की तो मोगली आक्रमणांना जास्त बळी पडला नाही, कारण हा किल्ला जिंकणे अवघड होते. राजाराम महाराज देखील रायगडावरून निसटून विशाळगडावर आश्रयाला गेले होते. रामचंद्रपंत बावडेकर देखील विशाळगडावर वास्तव्यास होते. तेव्हा शंभू महाराजांनंतर राजाराम महाराज येईपर्यंत त्यांनी हुकुमतपणा म्हणून किल्ल्यावरून कारभार पाहिला होता. सन 1692मध्ये त्यांचा मुलगा काशी रंगनाथ आणि पंतप्रतिनिधींनी मिळून पन्हाळा जिंकला. पुढचे योद्धा सूर्यराव काकडे. साल्हेरच्या युद्धात हजारो मुघल आणि मराठे गेले, पण महाराजांना विशेष दुःख झाले ते सूर्यराव काकडे गेल्याचे, ते त्यांचे बालपणीचे मित्र असल्याने. एका बखरीत साल्हेरच्या विजयाचा असा उल्लेख आहे की जबऱ्याचा गोळा लागून पडला. सूर्यराव म्हणजे सामान्य योद्धा नव्हे, भारत जैसा कर्ण योद्धा होता. त्याच्या प्रतिमेत तो असा शूर पडला, वरकढही नामांकित शूर पडले असे सुद्धा होऊन फत्ते झाली. पुढचे आहेत अनंतराव मकाजी. नेसरीच्या युद्धात वेडात वीर दौडले सात, पण त्यांच्या मागे होते आनंदजी आणि हंसाजी मोहिते. हंसाजी मोहिते नंतर हंबीरराव मोहिते आले, त्यात आनंदरावांचा उल्लेख इतिहासात सापडतो. याशिवाय रामचंद्रपंत अमात्य, शंकरजी नारायण, परशुराम त्र्यंबक यांनी 27 वर्ष औरंगजेबाविरुद्ध मोलाची कामगिरी बजावली. मनकाजी दहातोंडे, तुकोजी चोर, सर्जेराव जेधे, कागलचे गाडगे यांनी स्वराज्यासाठी आपले सर्वस्व वाहिले, परंतु इतिहासात त्यांच्याविषयी खूप कमी लिखाण आहे. त्यांच्या